या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कर्नाटकातील मुधोळ परिसरात ऊसदराच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला शनिवारी उग्र वळण मिळाले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी प्रति टन ऊसाला 3500 रुपयांचा हमी दर मिळावा या मागणीसाठी गेल्या आठवड्यापासून आंदोलन छेडले आहे. मात्र मागणीकडे प्रशासन आणि साखर कारखाना व्यवस्थापनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका न घेतल्याने शेतकऱ्यांचा संताप उसळला. दरम्यान आज आंदोलकांनी साखर कारखान्याकडे नेण्यात येणाऱ्या ऊसाने भरलेल्या काही ट्रॅक्टरना अडवत संतप्त अवस्थेत त्यांना आग लावली. अचानक पेटलेल्या आगीमुळे घटनास्थळी काही काळ भीषण परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी तातडीने धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकऱ्यांचा आक्रोश आणि नाराजी तीव्रच राहिली. शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे की महागाई, उत्पादन खर्च आणि ऊस तोड व वाहतूक वाढल्याने 3500 रुपयांपेक्षा कमी दरात ऊस विकणे त्यांना शक्य नाही. वारंवार विनंत्या करूनही कारखानदारांनी दरवाढीवर समाधानकारक निर्णय न घेतल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी सुरक्षा वाढवली आहे. पुढील काही तासात प्रशासन आणि कारखाना व्यवस्थापकाकडून तोडगा निघाला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा शेतकरी नेत्यांनी दिला आहे. मुधोळमधील ऊस दर आंदोलन आता निर्णायक टप्प्यात पोहोचल्याचं चित्र आहे. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.